होमिओपॅथिक व ऍलोपॅथिक शिबिर धवडीविहीर तालुका तळोदा आरोग्य शिबिरात 120 रुग्णांची तपासणी, उपचार औषधांचे वाटप, व्यसनमुक्ती अभियान प्रसार दुर्गम आदिवासी भागात प्रथमच होमिओपॅथिक व ऍलोपॅथी आरोग्य शिबिर घेण्यात आले. तळोदा तालुक्यातील धवडीविहीर येथे सेवाभावी संस्था सहयोग सोशल ग्रुप व राष्ट्रीय सेवा योजना यांचे संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात 120 रुग्णांची आरोग्य तपासणी करून त्यांना औषधांचे वाटप करण्यात आले. डॉक्टर भीमसिंग गिरासे, डॉक्टर परेश वाणी यांनी या शिबिरात रुग्णांची तपासणी करून त्यांना योग्य त्या औषधांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष एडवोकेट अल्पेश जैन यांनी विद्यार्थी व विद्यार्थिनी, ग्रामस्थ यांना व्यसनमुक्तीची शपथ दिली. व्यसनामुळे घरादाराची राख रांगोळी होते, कुटुंब उद्ध्वस्त होतात. त्यामुळे व्यसनमुक्तीची शपथ घेऊन ही चळवळ घराघरातून राबविण्यात यावी, अशी अपेक्षा त्यांनी याप्रसंगी मार्गदर्शन करताना व्यक्त केली. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण बाजारात मिळणारे वाटेल ते खाद्यपदार्थ खातो. त्यामुळे आपले आरोग्य बिघडते व आपण आजाराला बळी पडतो. याबाबत खाण्यापिण्यासंबंधी योग्य आहार घेण्याबाबत मार्गदर्शन डॉक्टर परेश वाणी यांनी या कार्यक्रमात कार्यक्रमाधिकारी रामचंद्र परदेशी, सहाय्यक कार्यक्रमाधिकारी निलेश गायकवाड, रमेशकुमार भाट, कुशल जैन, हरेश भारवाड, चेतन धनकार, नितीन पाटील, प्रकाश बोरसे, सुषमा सूर्यवंशी, पंकज पवार, भावेश कडपे, वैशाली जाधव यांच्यासह विद्यार्थी व विद्यार्थिनी, प्राध्यापक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धवडीविहीर सारख्या दुर्गम आदिवासी परिसरात सहयोग सोशल ग्रुप व समाजकार्य महाविद्यालयाच्या माध्यमातून रुग्णांना गावातच आरोग्य सुविधा मिळाल्याने ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रावण पाडवी यांनी तर आभार प्रदर्शन इब्राहिम वळवी यांनी केले. कार्यक्रमास ग्रामस्थ, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.